संदर्भानं अजितदादा असतील, सुनेत्रा वहिनी असतील किंवा संपूर्ण संचालक मंडळ असेल, या संचालक मंडळाच्या बाबतीमध्ये जे काही यापूर्वी आरोप झाले आणि त्या संदर्भात ज्या काही चौकशा झाल्या, या चौकशा वेगवेगळ्या स्तरावर झाल्या. पोलीस डिपार्टमेंट संदर्भातच्या चौकशी झाल्या, ईओडब्ल्यूच्या माध्यमातून चौकशी झाली, सी I D असेल, सी बी आय असेल, न्यायालयाच्या स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीचे जे जे आदेश झाले त्या संदर्भानं चौकशी झाली. या शिखर बँकेच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आम्ही सत्तेमध्ये होतो तेव्हा देखील चौकशी झाली आणि सत्तेमध्ये नव्हतो तेव्हा देखील चौकशी झाली. या दोन्ही स्तरावर म्हणजे सत्तेत असतानाही आणि सत्तेत नसतानाही कुठल्याही प्रकारच्या इन्क्वायरी करणाऱ्या एजन्सीला या संदर्भात कुठलेही पुरावे आढळून आले नाहीत. कुठेही याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे अशा पद्धतीचा निष्कर्ष याच्यामध्ये कुणीही काढू शकलेला नाही. त्यामुळं संबंधित एजन्सीने जे काही कोर्टामध्ये या बाबतीतलं प्रकरण चाललेलं आहे त्या संदर्भात क्लोजर रिपोर्टचा त्या ठिकाणी डिमांड केलेली आहे किंवा क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे. असं असताना आता अण्णा हजारे नव्यानं त्या ठिकाणी ह्या क्लोजर रिपोर्ट करू नये म्हणून अर्ज करतात. मला समजत नाही की हे सगळे मिळून अजितदादाच्याच का पाठीमागे लागलेले आहेत. त्यांचा बोलवता धनी नेमका कोण आहे? कुणीतरी जे आहे ते ठरवून करताय. अंजली दमाने असतील, अण्णा हजारे असतील, मीरा बोरवणकर असतील किंवा त्या जरंडेश्वर कारखान्याच्या संदर्भामध्ये पाटील मॅडम असतील, या सगळ्या लोकांनी ठरवून फक्त अजितदादाला बदनाम करण्याच्या करता हे सातत्यानं षडयंत्र केलंय असं आमचा समज आहे, आमचं तसं मत आहे. या बाबतीमध्ये एक तपासण्याची आवश्यकता आहे की विनाकारण सगळ्यांचाच वेळ घालवण्याच्या करता हे लोक असं का करतायत. अण्णा हजारेंबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. अण्णा हजारे हे ज्येष्ठ समाजसेवक आहेत, त्याबद्दल दुमत नाही. त्यांनी या देशामध्ये माहितीचा अधिकार कायदा असेल किंवा ग्रामीण भागाच्या संदर्भातलं आदर्श गाव योजनेच्या संदर्भातलं काम असेल, याच्या बाबतीमध्ये आम्हाला त्या त्यांचा नितांत आदर आहे. त्यांचा काही गैरसमज असेल तर निश्चितपणे आम्ही त्यांना भेटून तो दूर करू. जे काही पाहिजे असतील ते सगळी कागदपत्र आम्ही त्यांना दाखवू. परंतु दिवस रात्र या महाराष्ट्रासाठी काम करणाऱ्या अजितदादांना विनाकारण बदनाम करण्याची मोहिमेचं एक कुणाचं तरी हत्यार तुम्ही होऊ नका, एवढीच आम्हाला अण्णा हजारेंना विनंती करायची.